नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या चार राशीच्या लोकांना शनिदेव खूप रडवणार आहेत. शनी नक्षत्र बदलाने तीन राशीसाठी वाईट काळ सुरू होणार आहे. त्या तीन राशी कोणत्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर आपली स्थिती बदलत असतो. नऊ ग्रहामधील शनिदेव हा सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. कर्मफळदाता आणि न्यायदेवता जेव्हा आपली चाल बदलत असतो, याचा परिणाम मानवी जीवनावर थेट पडत असतो. शनिदेव गेल्या वर्षी आपल्या स्वग्रही कुंभ राशीत विराजमान असून तो वेळोवेळी नक्षत्र बदल करत असतो. बारा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून आठ वाजता शनिदेव पूर्व भाद्रपदाच्या द्वितीय स्थानात प्रवेश करणार आहेत. याचा परिणाम काही राशीसाठी सकारात्मक तर काही राशीसाठी नकारात्मक ठरणार आहे. बारा राशीपैकी तीन राशीच्या आयुष्यात शनिदेवाचे नक्षत्र बदलामुळे वादळ येणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी आपण जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहिली रास आहे वृषभ रास. शनिदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी घातक ठरणार आहे. या लोकांसाठी सावधगिरी बाळगणे हे आवश्यक ठरणार आहे. या या राशींच्या लोकांवर शनिदेवाची वक्रदृष्टी पडणार आहे. बारा मे पासून अठरा ऑगस्ट पर्यंत कोणालाही पैसे उधार देऊ नका. आपले पैसे कोणालाही देऊ नका, कारण पैसे बुडण्याची शक्यता दिसून येत आहे. वडिलोपार्जित संपत्तीबाबत वाद निर्माण होणार आहेत. कुटुंबात काही मुद्द्यावरून मतभेद होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर तुमच्यासाठी हा काळ चांगला नाही, यासाठी सावधगिरी बाळगावी. शनिदेवाचे नक्षत्र परिवर्तन तूळ राशीच्या लोकांसाठी वाईट ठरणार आहे. विद्यार्थ्यांना हा काळ खराब असणार आहे. या लोकांनी या काळात वादात अजिबात पडू नका, अन्यथा आपल्यावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. नोकरदार लोकांनी आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे. हे हित हे आपल्यासाठी हिताचे ठरणार आहे, अन्यथा आपल्या वरिष्ठांशी आपले वाद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुटुंबातील व्यक्तीसोबत सुद्धा आपले वाद होणार आहेत, यासाठी आपण सावधगिरी बाळगावी. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तीवर शनिदेवाचा कहर बरसणार आहे. यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तीने सावध राहणे अगदी गरजेचे आहे. या काळात दुखापत होण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती ढासळण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर व्यवसायात पैशाची हानी होणार आहे आणि नोकरीच्या ठिकाणी सुद्धा आपणास त्रास सहन करावा लागणार आहे. अनोळखी व्यक्तीवर अनोळखी व्यक्तीवर अजिबात विश्वास ठेवू नका. तुमच्या जोडीदाराशी काही कारणावरून वाद होण्याची शक्यता आहे. घरामध्ये घरगुती कलह दिसून येत आहेत, यासाठी आपण काळजी घेतलं पाहिजे. तर मंडळी, या तीन राशीवर शनिदेवाची कुदृष्टी पडल्यामुळे यांना खूप त्रास होणार आहे. यासाठी आपण उपाय सुद्धा पाहणार आहोत. हा उपाय केल्यामुळे शनिदेवाच्या कुदृष्टीचा आपल्यावर कोणताही प्रभाव पडणार नाही. तर मंडळी, सध्या मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना शनिदेवाची sadesati चालू आहे. यामध्ये मकर राशीचा तिसरा टप्पा तर कुंभ राशीचा दुसरा टप्पा व मीन राशीचा पहिला टप्पा सुरू आहे. शनिदेवाची sadesati ही साडेसात वर्षाची असते. पहिले अडीच वर्ष शनिदेव व्यक्तीच्या पायात निवास करतात व ज्यांच्यावर साडेसातीचा प्रभाव आहे त्यांच्या पायात शनी असल्यामुळे नुसतं ते फिरवत असतात. दुसऱ्या टप्प्यात शनिदेव व्यक्तींच्या डोक्यात निवास करतात. शनिदेव डोक्यात निवास केल्यामुळे व्यक्तीचं डोकं चालत नाही. व्यक्ती काय करत आहे त्याचं त्याला सुद्धा समजत नाही. तिसऱ्या टप्प्यात शनिदेव व्यक्तीच्या जिभेमध्ये निवास करतात. शनिदेवाच्या साडेसातीमुळे व्यक्ती आपल्याच बोलण्याने आपलं नुकसान करून घेतो. आपण शनिदेवाच्या कुदृष्टीवर उपाय सुद्धा पाहणार आहोत. तर मंडळी, आपणास मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. मारुतीला नारळ फोडायचा आहे. अर्धा नारळ मारुतीला अर्पण करायचा आहे व अर्ध्या नारळामध्ये आपणास सात, पाच किंवा अकरा कापूर टाकायचा आहे. त्यामध्ये आपणास तीन लवंग सुद्धा टाकायचे आहेत. यानेच तुम्ही मारुतीची आरती करा. यामुळे शनिदेव आपल्यावर कोणताही प्रभाव टाकणार नाहीत. त्याचबरोबर शनिदेवाला उडीद व खडीमीठ अर्पण करावे. यामुळे सुद्धा आपल्यावर शनिदेवाचा कुठलाही प्रभाव होणार नाही. पुढचा उपाय, शनिदेवाला मोहरीच्या तेलामध्ये काळे तीळ टाकून अर्पण करावे. यामुळे सुद्धा शनिदेव आपल्यावर कोणताही प्रभाव टाकणार नाहीत. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.